हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर खूप दिवसातून आपला लाँग व्हिडिओ येत आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर बघा किती छान असा स्पॉन्ज आपला रेडी झाला आहे. ही अर्जंट ऑर्डर आली होती आपल्याला हाफ केजीमध्ये पायनॅपल केकची. तर बघा, बटर पेपर पण नाही मी यूज केला आहे खाली. खूप छान असं झालेला आहे केक आपला. माझ्याकडे बटर पेपर संपला होता म्हणून मी यूज नाही केला. तुमच्याकडे असेल तर नक्की तुम्ही बटर पेपर यूज करा. तर बघा क्रीम किती छान आपली बीट झाली आहे. ह्याच कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला बीट करायची आहे. थोडीशी माझ्याकडून हार्ड झाली होती, तुम्हाला पुढे जाऊन दिसेलच. क्रीम एकदम फाटल्यासारखी झाली होती. तर बघा मी क्रीमचा बॉक्स पण ठेवलेला आहे साईडला. तर ती क्रीम मी यूज करते, सिल्वर मार्क म्हणून आहे. तर वेगवेगळ्या प्रकारच्या भरपूर क्रीम आहेत, पण प्रीमियम क्वालिटीची क्रीम यूज करायची आहे आपल्याला. तर बघा इथे मालासचं मी पायनॅपल क्रश घेतला आहे. तर बेस गरम असल्यामुळे आपल्याला पाणी एकदम थंड घ्यायचं आहे, चिल्ड वॉटर घ्यायचं आहे आणि ते आपल्याला सोक करण्यासाठी यूज करायचं आहे. तर त्याच्यामध्ये बघा मी 1 ते 1.5 चम्मच इतकं मी क्रश टाकलेला आहे. तर बघा अशा प्रकारे आपल्याला केकची फिनिशिंग करून घ्यायची आहे आणि सोक मात्र व्यवस्थित करायचं आहे, जास्त पण करायचं नाही किंवा कमी पण करायचं नाही. तर बघा बेस किती छान बेक झाला आहे बघा आपला. तर हे मी रेडीमेड प्रीमिक्सपासून बेस बनवला आहे. तर हे शक्यतो तुम्ही प्रीमिक्सपासूनच बेस बनवा, मैद्यापासून बनवायला जाऊ नका जर तुम्ही बिगनर असाल तर, कारण की म्हणावा असा आपल्याला तो बेक करता येत नाही किंवा आपल्याकडून तो व्यवस्थित होत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही प्रीमिक्सनीच बेस बनवा आणि तुम्ही ऑर्डर घेत असाल, बिगनर असाल तर नक्कीच प्रीमिक्सच यूज करा. घरगुती ट्राय करू नका मैद्यापासून वगैरे, कारण की ते आपल्याला परफेक्ट यायला खूप प्रॅक्टिस करायला लागते. तर बघा अशा प्रकारे. तर छोटीशी तुम्हाला माहिती मी ह्याच्यातून देणार आहे आणि पटापट चॅनेलला सबस्क्राईब करा. चॅनेल जर आपलं लवकर मॉनिटाईज झालं तर मी तुम्हाला सगळ्यांना फ्रीमध्ये क्लास देणार आहे. मी फोन नंबर तुम्हाला शेअर करीन, तर फ्रीमध्ये तुम्हाला क्लास मी देणार आहे. त्या ग्रुपला तुम्हाला जॉईंट होऊन फ्रीमध्ये क्लास घ्यायचा आहे. कोणत्याही प्रकारचं फी द्यायची नाही आहे तुम्हाला, एकदम फ्रीमध्ये शिकवणार आहे मी. तर तुम्ही नक्की आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि भरपूर असा सपोर्ट करा. तर बघा सोकिंग किती छान होत आहे केकला. तर जेवढं आपण सोक करतो आहे तेवढं ते बेस आपला ऑब्झर्व करते. तर बघू शकता तुम्ही खूप छान प्रकारे. आता ह्याला क्रमकोट करून आपण 20 ते 25 मिनटासाठी ह्याला फ्रीजमध्ये ठेवून देऊया. फ्रीजरमध्ये ठेवा, जर तुमच्याकडे डीप फ्रीज असेल तर त्याच्यामध्ये ठेवा, अर्धा ते पाऊण तास ठेवून द्या. खूप छान अशी फिनिशिंग होते नंतर. तर कस्टमरचं असं म्हणणं होतं की क्रीम जास्त यूज करू नका, आम्हाला जास्त स्पॉन्ज पाहिजे, क्रीम कमी करा. तर म्हटलं ठीक आहे. तर बघा तर बेकरीमध्ये तुम्हाला असे भेटत नाहीत. तुम्हाला भरपूर क्रीमचे केक भेटतात बेकरीमध्ये आणि ते फ्रेशसुद्धा नसतात. क्रीम होम बेकर करूनच तुम्ही केक घ्या, मी तर तुम्हाला सांगेन. तर होम बेकर तुमच्यासाठी खूप छान आणि मनापासून तुमच्यासाठी केक बनवतात. जेव्हा तुम्ही ऑर्डर द्याल, एक तासात जरी तुम्ही ऑर्डर दिली तरीसुद्धा तुम्हाला होम बेकर कधीच नाही म्हणणार नाहीत, ते तुम्हाला केक देणारच. तर बघा अशा प्रकारे मी केक 10 ते 15 मिनटं ठेवून घेतला फ्रीजरमध्ये. फ्रीजरमधून आता काढून घेतला आणि आपण अशा प्रकारे क्रीमला फिनिशिंग करून घेत आहोत. तर बघू शकता तुम्ही, दाखवेन मी तुम्हाला. क्रीम बघा आपली एकदम फाटल्यासारखी झाली आहे. ते ओव्हरबीट झाल्यामुळे असं झालं आहे क्रीमला. तर काय करायचं आहे, स्क्रॅपर आपल्याला थोडासा ओला करून घ्यायचा आहे थंड पाण्याने आणि तो आपल्याला ह्याच्यावरती त्याने फिनिशिंग द्यायची आहे. तर फिनिशिंग तुमची छान येईल. तर खूप क्रीम एकदम फाटल्यासारखी झाली होती, ते ओव्हरबीट झाल्यामुळे क्रीमचा हा प्रॉब्लेम झाला होता, नाहीतर क्रीम खूप छान आहे. फिनिशिंग करायला तर तुम्हाला आणि डिझाईनसाठी एकदम सॉफ्ट क्रीम पाहिजे, हार्ड क्रीम नको आहे. तर बघा अशा प्रकारे मी स्क्रॅपर पाण्यामध्ये ओला करून घेतला आणि मग त्याला नंतर फिनिशिंग द्यायला सुरुवात केली. तर खूप छान अशी फिनिशिंग झाली नंतर. तर बघू शकता तुम्ही. तर बघा पायनॅपल केक म्हटलं की येलो कलर आलाच. तर कलरची क्रीम शिल्लक राहिल्यावरती आपण त्याचं काही करू शकत नाही. जर नेक्स्ट डे जर आपल्याला ऑर्डर आली तर आपण ती यूज करू शकतो, पण त्याच्यानंतर कलरची क्रीम यूज करायची नाही. तर अशा प्रकारे बघा मी पॅलेट नाईफवर 2 थेंब घेतलेले आहेत कलरचे आणि ते अशा प्रकारे मी डायरेक्ट केकवरती अप्लाय करत आहे. त्याने पण खूप छान असा कलर येतो आणि खूप छान दिसतो केक. तर बघा अशा प्रकारे आपल्याला ह्या ब्रशनी डिझाईन करून घ्यायची आहे. खूप सिंपल आणि पण खूप छान असा आणि अट्रॅक्टिव्ह दिसतो हा केक. शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. तर बघा अशा प्रकारे मी स्टार नोजल घेतला आहे, त्याच्यावरती कोणता नंबर नाही आहे, पण हे स्टार नोजल आहे जे आपण खाली बॉर्डर करण्यासाठी सुद्धा यूज करतो. तर अशा प्रकारे आपल्याला डिझाईन करून घ्यायची आहे.
तर बघा, इथे मी अशा प्रकारे चेरी घेतल्या आहेत. चेरी साईज मोठी असल्यामुळे आपल्याला एका चेरीचे दोन भाग करायचे आहेत आणि ते अशा प्रकारे आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत. तर बघा, अशा प्रकारे मी गोल्डन शुगर बॉल घेतले आहेत, तर ते सुद्धा आपण ठेवून घेणार आहोत. खूप छान अशी डिझाईन झाली आणि खूप छान असा सुंदर ॲट्रॅक्टिव्ह एकदम केक दिसत होता. तर बघा अशा प्रकारे, आणि खाली जे आपण बॉर्डर केली आहे ना त्याच्यावरती सुद्धा आपण शुगर बॉल ठेवून घेणार आहोत. गॅप गॅपने ठेवायचा आहे, तो व्हिडिओ शूट झाला नाही माझ्याकडून, तर बघा व्हिडिओमध्ये दिसत आहे तुम्हाला. आणि साईडून आपण कलरफुल शेव घेतलेली आहे. तर हा व्हिडिओच मिस झाला, कॅमेरा बंद झाला होता, तर मी त्याच्यावरती साई असं नाव टाकून घेतलं. आणि ही बघा, ही कलरफुल शेव आहे. तुम्हाला केकच्या रॉ मटेरियलमध्ये इझिली तुम्हाला ही भेटून जाईल. तर बघा, तुम्हाला ते दाखवते सुद्धा मी ते पॉकेट कशा प्रकारे ते असतं. तर बघू शकता तुम्ही, आणि खूप छान असा केक आपला दिसत आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा तुम्हाला अशा जर सोप्या केक डिझाईन व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तर नक्की कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तर बघा, अशा प्रकारे ही शेव भेटते आपल्याला कलरफुल, स्प्रिंकलसुद्धा म्हणतात ह्याला. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.